होतं, ते कधी देणार? आणि त्यालाच धरून माझा असा प्रश्न आहे की खरं तर ती स्कीम तुम्ही आणलीत, Ladki bahin yojna, आणि त्याचं फल आपण पाहिलं. मात्र कुठंतरी आता राज्याची जी अवस्था आहे एकंदरीत वित्तीय, ज्या आर्थिक वेगवेगळे पेमेंट्स करताना कॉन्ट्रॅक्टर्सचे असो, काही स्कीम्सचे असो, पैसे वळवावे लागतात, शिरसाटांचे खास ते फार नाराज असतात दरवेळेला. एकंदरीत हे बघता कुठंतरी ती राजकारणासाठी म्हणून केलेलं एक एक उचललेलं पाऊल आता डोईजड होतंय असं वाटतं का?
बिलकुल बिलकुल नाही. बघा, Ladki bahin yojna जी आम्ही केली, आज अनेक लोक आम्हाला भेटतात. आज पंधराशे रुपये महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. आज त्यांना एक प्रकारचं आर्थिक स्वातंत्र्य जे आहे, स्वतःच्या खात्यामध्ये स्वतःच्या सहीने पैसे काढण्याची त्यांना मुभा मिळाली.
हं. हं.
आज खूप गरीब परिवार या महाराष्ट्रामध्ये आहेत.
हं.
अनेक लोक येऊन भेटतात. काही लोकांनी त्या पैशाचा वापर आपल्या, आजच मला सकाळी एक एका ठिकाणी गणपतीत गेलो होतो मी, तिथं त्या घरामध्ये घरकाम करणारी एक भगिनी होती, तिला कळलं मी आलोय, ती त्यांनी त्यांची परवानगी घेऊन मला भेटली आणि तिला विचारलं मी काय केलं, तर म्हणाले माझं ऑपरेशन केलं, पायाचं हाड वाढलं होतं त्याचं ऑपरेशन केलं मी, आणि माझ्या परिवारासाठी हे पंधराशे रुपये खूपच गरजेचे होते.
हं, हं. हं, हं. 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 अच्छा. हं. हं.
आणि काही लोकांनी एकत्र येऊन बचत गट केले, काही लोकांनी एकत्र येऊन छोटा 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 व्यवसाय सुरू केला आणि अशा अनेक सक्सेस स्टोरी आहेत.
हं. हं. नक्कीच. हां. हं, हं.
म्हणजे हे अर्थव्यवस्थेतच पैसे आले.
हं.
आणि काय म्हणजे आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, मग या सर्वसामान्य भगिनींना एक त्यांच्या कुटुंबाला जर आपण एक आधार दिला तर त्याच्यामध्ये वावगं काय?
हं. हं. हं, हं.
महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे आणि ठीक आहे, थोडाफार कसरत करावी लागते, परंतु हे सरकार महाराष्ट्र राज्य जे आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर.
हं.
सुरुवात होईल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओच्या अंतर्गत अनेक जी माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी ती दिली आहेत आणि एबीपी माझाने हा कार्यक्रम घेतलेला होता, त्यामध्ये त्यांना असा प्रश्न विचारण्यात आले की एकवीसशे रुपये तुम्ही लाडक्या बहिणींना वचननामा दिला होता ते कधी पूर्ण करणार आहे आणि पंधराशे रुपयाची जी रक्कम आहे तुम्ही ते नेहमी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहात का, यावरचे जे प्रश्न आहेत ते संपूर्ण प्रश्नांची जी माहिती आहे ती एकनाथ शिंदे यांनी जी माहिती आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहेत आणि जे अजून पुढची अपडेट आहे ती सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत.
तुम्हाला मेसेज येणार आहे की your account has been credited अशा प्रकारचा एक मेसेज येईल. आणि ज्यांनी अगदी सुरुवातीलाच जेव्हा लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती, त्यांचे फॉर्म ज्यावेळेस निघाले होते, त्यांनी फॉर्म भरला होता, तर त्यांना जुलै महिन्यातच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, तर त्यांना देखील आता जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. आणि संक्रांतीचं गिफ्ट, संक्रांतीचा बोनस याविषयीची यादी जी आहे ती तयार झालेली आहे. महायुती सरकारने ती यादी नुकतीच प्रदर्शित केलेली आहे.
तुम्ही या तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
यामध्ये एकूण बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. आता हे बारा जिल्हे अशा प्रकारे निवडण्यात आलेले आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने लहान आहेत.
लवकरच आपण पुढचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण जी माहिती आहे ज्या बहिणींच्या अजूनपर्यंत खात्यात पैसे जमा झाले नाही त्यांचीसुद्धा माहिती दिली आहे आणि एकवीसशे रुपये किती तारखेपासून जमा केले जातील आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरचा महिन्याचा जो हप्ता आहे तो तीन हजार भेटणार की पंधराशे रुपयेच भेटणार याचीसुद्धा अपडेट त्यांनी पुढे दिलेली आहे.
आता लक्षपूर्वक ऐका केलेले आहे, पण त्यातच एक मोठी दुःखद बातमी समोर आली की सहा जिल्ह्यांमधून खूप तक्रारी देखील आलेल्या आहेत, ज्यामध्ये वर्धा आहे, पालघर आहे, त्याचबरोबर इकडे वाशिम आहे, त्याचबरोबर इकडे पालघर आहे. तर असे पाच ते सहा जिल्हे असे आहेत की जिथून ladki bahin योजनेसाठी तक्रारी भरपूर आल्या.
तो व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका.